हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयात सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती प्राध्यापक भानुदास बनसोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष असून या निमित्तानं विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक एक आणि दोन जानेवारी रोजी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन आणि रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. दिनांक पाच जानेवारी रोजी समूहगीत स्पर्धा तर अकरा जानेवारी रोजी समूह नृत्य स्पर्धा होणार आहे. शहर जिल्ह्यातील शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे संघ या स्पर्धेसाठी पाठवावेत असं आवाहन सुवर्ण महोत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
रांगोळी स्पर्धा, जिल्हास्तरीय रांगोळी स्पर्धा आणि विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर पाच जानेवारीला जिल्हास्तरीय समूह गायन स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी समूह गा समूह नृत्य स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर त्यामुळे जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना यामध्ये सहभागी होता येईल, त्याचबरोबर त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळेल आणि विज्ञानातून एक वैज्ञानिक दृष्टी प्राप्त होईल. त्याचबरोबर त्यांच्याकडे सांस्कृतिक वारसा जो आहे आपल्या महाराष्ट्राला तो वारसा जपला जावा, अशा विविध कारणांनी विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत.
या पत्रकार परिषदेस प्राचार्य दीपा फाटक, पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार, आप्पासाहेब राऊत, दिलीप फुटाणे, हनुमंत मोतीबने, सुमित गादेकर आदींची उपस्थिती होती.